We want justice! एक, दो, तीन, चार, बंद करो ये अत्याचार! एक, दो, तीन, चार, बंद करो ये अत्याचार! शौक नहीं मजबूरी है, ये हड़ताल जरूरी है। शौक नहीं मजबूरी है, ये हड़ताल जरूरी है। स्त्रियांचा मान हाच देशाचा अभिमान. स्त्रियांचा मान
हाच देशाचा अभिमान.
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. मारेगाव येथील 10वीच्या विद्यार्थिनी महिला अत्याचाराच्या घटनेचा निषेध करत काढली रॅली. बदलापूर शहरात चिमुकल्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार घटनेचा विरोधात निषेध रॅली. बदलापूर शहरात चिमुकल्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार व पश्चिम बंगालमधील कोलकात्यातील एका रुग्णालयातील महिला डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली. त्यात राज्यात वेगवेगळ्या भागात अजूनही महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटना घडत असून महिला आणि मुलींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आज मारेगाव येथे 10वीत शिकणाऱ्या मुलींनी या घटनेचा जाहीर निषेध करून निषेध रॅली काढली. राज्यात आणि देशात महिला आणि मुलीवर वाढते अत्याचार विरोधात 10वीच्या विद्यार्थिनी कुमारी सणा इसाक शेख, कुमारी सानिया कृष्णा मेश्राम, कुमारी चथल पांडुरंग वरारकर, कुमारी मिताली विलास पोटे या विद्यार्थिनीच्या उपस्थिती मारेगाव तालुक्यात निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी या रॅलीत मध्ये मारेगाव तालुक्यातील महिला आणि मुली या रॅली मोठ्या प्रमाणात सामील झाल्या होत्या. यावेळी या विद्यार्थिनीचे म्हणणे होते की, आपण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे अशी शपथ घेत प्रतिज्ञा म्हणतो आणि तरी सुद्धा मुली आणि महिलांवर असे लैंगिक अत्याचाराचे, बलात्कारचे प्रकार आपल्या शूरांच्या, वीरांच्या, क्रांतिकारकांच्या पावनभूमीत घडत असेल तर हे अशोभनीय राक्षसी कृत्य आहे, त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे म्हणून असे निवेदन मारेगाव पोलीस स्टेशनला देण्यात आले.